नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत बाबाराव देशमुख. मी अमरावतीतल्या एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला आहे. आज माझं वय साधारण त्र्याहत्तर वर्षाचं आहे आणि इथल्या अमरावती जिल्ह्यातीलच एका खेड्यातून मी इथे आलेलो आहे. माझं शिक्षण अमरावती येथेच झालेलं आहे. त्याच्यानंतर मेडिकल कॉलेज नागपूर येथे माझं एम बी बी एसपर्यंत शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर मुंबईच्या के एम हॉस्पिटल आणि सेठ जी एस मेडिकल कॉलेज येथून मी M D in psychiatric psychological medicine ही पदवी हा घेऊन मग माझा पुढील पुढील जीवनाला मी साधारण सुरुवात केली. आणि माझं पूर्ण शिक्षण एम डीपर्यंत झाल्यावर एक ते दीड वर्ष मी मुंबईत एका निष्णात सायकॅट्रिस्टकडे प्रॅक्टिस केली आणि तिथून मग मी अमरावतीला आलो आणि माझा सा जो प्रायव्हेट प्रॅक्टिस म्हणतात त्याला psych private practice in psychiatry सुरू केली. आणि त्या सुरू केल्यानंतर एक दोन वर्षातच मला पुन्हा संधी मिळाली की मी मेडिकल कॉलेज अमरावतीला सुरू झालं त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आणि मग मला संधी मिळाली आणि मी तिथे सा प्राध्यापक प्राध्यापक म्हणून रुजू झालो. आणि तेव्हापासून मी आता मागचे दोन वर्षापर्यंत प्राध्यापक आणि नंतर हेड ऑफ the department आणि आणि प्रोफेसर म्हणूनच मी तिथे काम केलं. आणि माझ्या माझ्या खऱ्या जीवनाला डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावती येथून माझ्या सगळ्या पुढच्या जीवनाला जी सुरुवात झाली ती या कॉलेजपासूनच झाली. आणि त्याच्यानंतर मी मानस नावाचं माझं स्वतंत्र सायकोलॉजिकल मेडिसिनचं एक स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली, एक हॉस्पिटल बांधलं. त्याचप्रमाणे मानसिक रुग्णांना अजून सुविधा पुर पुरवण्याच्या दृष्टीने मी गावोगाव फिरलो, सगळ्या अमरावतीपासून माझ्या पूर्ण संपूर्ण विदर्भात फिरलो. आणि मग मला असं जाणवलं की खेड्यापाड्यांमध्ये आता जी स्थिती निर्माण झालेली होती ती खूप वाईट झालेली होती आणि आणि यंग जनरेशन जे आहे त्याचप्रमाणे बाकीचे पण शिकणारे लोक हे खूप व्यसनाधीन होत चाललेले होते. आणि जेव्हा जेव्हा आम्ही असं फिरायचो तेव्हा तेव्हा लक्षात यायचं की लोक सगळे मद्यपानात धुंद असलेले. आणि म्हणून मग मी बाबा व्यसनमुक्ती केंद्र हे आमच्याच अमरावतीच्या पाच किलोमीटरपासून दूर असलेल्या एका ठिकाणी बाबा व्यसनमुक्ती केंद्र हे सुरू केलं.
नमस्कार, अ, मी डॉक्टर रोहित देशमुख. मी इथे अमरावतीला अ, मानस अ, आणि अ, बाबा व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्रामध्ये एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. इथे आम्ही अ, जे व्यसनमुक्तीकरता ज्या काही आम्ही सर्व्हिसेस देतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं ब्रीफ करण्याचा इथे प्रयत्न करेल. अ, बाकीच्या आजारांप्रमाणे अ, व्यसनाचाही जो आहे तो आजार जो असतो हा दीर्घकाळ चालणारा आजार असतो. तर त्यामुळे या आजारामध्ये जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो तर क- जी ट्रीटमेंट करणारी टीम असते त्यामध्ये एकट्या डॉक्टरची याच्यामध्ये रोल नसतो. त्या त्याकरता आपल्याला एक मल्टिपल लोकांची टीम लागते, जसं की काउन्सिलर, सोशल वर्कर आणि त्या पेशंटचे केअरटेकर्स. तर हे सगळं जे आहे आम्ही आमच्या इथे व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पेशंटसोबत दीर्घकाळ वेळ घालवून त्याकरता त्याला एक व्यसनमुक्तीची त्याला पुढे आयुष्यामध्ये त्याच्या अ, कसं मदत करता येईल आणि त्याला परत त्याच्या पुनर् आयुष्यामध्ये त्याला कसं अ, रुळावरती त्याला अ, येण्यास मदत करू, अशा प्रकारची आपण मदत अ, या इथे आम्ही आमच्या व्यसनमुक्ती केंद्र आणि आमच्या मानस हॉस्पिटलला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
मानस ही यंत्रणा अंदाजे एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास सुरू झाली. एकोणीसशे त्र्याऐंशी सव्वीस जानेवारीला मानस यंत्रणेची सुरुवात करण्यात आली. त्यावेळेला शिवाजीराव पटवर्धन यांच्या विचारधारेने आणि अच्युत महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या विचाराच्या सत्रानुसार आपण या इन्स्टिट्यूशनला सुरुवात केली होती. हळूहळू एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये नवीन वास्तूंमध्ये रूपांतर झालं आणि दोन हजाराच्या सुमारास आपण बाबा व्यसनमुक्ती केंद्र आणि पुनर्वसन केंद्राची सुरुवात केली. मानसच्या उपचार यंत्रणेमध्ये प्रामुख्याने जो भर दिला जातो तो म्हणजे तीन सूत्रांवर: विश्वास, सहकार्य आणि सातत्य. अर्थात औषधोपचारांच्या सोबत समांतर उपचारांची सुद्धा साखळी बांधणं मानसचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. मानस यंत्रणेमध्ये सायकोलॉजिकलचा जो डिपार्टमेंट आहे, ज्याला आपण मानसशास्त्रीय चाचण्या आणि उपचार पद्धतीचा विभाग म्हणतो, त्यामध्ये आज जवळजवळ बारा प्रकारच्या वेगवेगळ्या क्लिनिकल म्हणजे मानसिक निदानाच्या चाचण्या उपलब्ध आहेत, ज्याद्वारे आपण मानस्थितीचा स्तर, मनस्थितीची मूळ कारणं, व्यक्तिमत्वाचे घटक अशा खूप सगळ्या गोष्टी अभ्यासू शकतो, बघू शकतो. आणि त्याच वेळेला औषध गोळ्यांच्या सोबत सोबत समांतर उपचार म्हणजेच काउन्सिलिंग, वेगवेगळ्या थेरपीज, वेगवेगळ्या आजारांच्या वेगवेगळ्या थेरपीज, शिवाय ग्रुप थेरपीज, वेगवेगळ्या आजारांचा समूह गट तयार करणं, स्वयंसहायता गट तयार करणं ही मानसची वैशिष्ट्य म्हणावी लागेल. मानसच्या पुढच्या भविष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो राहणार आहे तो म्हणजे लोक सहभाग. अर्थात हा शब्द नवीन वाटतो, पण याचा अर्थ साधासा आहे की एखाद्या व्यक्तीला बरं करण्यामध्ये जेवढी गरज आणि जेवढा भाग हा औषधांचा असेल, त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा असेल, तेवढाच महत्त्वाचा भाग हा समाजाच्या सहभागाचा सुद्धा असेल. तो लोक सहभाग दोन हजार पंचवीस हे मुख्य उद्दिष्ट मानसचं राहण्याचा संकल्प आहे.